शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
केंद्र व राज्य सरकारकडून सत्तेसाठी बजेटची खिराफत, अन्नदाता शेतकऱ्यांना कोणतीही मदत नाही, चेतनभाऊ नरोटे. शासनाने शेतकऱ्यांना ताबडतोब आर्थिक मदतीचे पॅकेज जाहीर करून त्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून धोरणे ठरवावे, दिलिपराव माने. केंद्र भाजप व राज्यातील तिघाडी सरकारच्या नियतीमध्ये खोट असल्यामुळे शासनाकडून शेतकऱ्यांना कोणतीही मदत केली नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा केली नाही. केंद्रातील भाजप व राज्यातील तिघाडी सरकार शेतकरी विरोधी असून या सरकारच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर धरणे आंदोलन आयोजित केले होते. यावेळी केंद्रातील भाजप सरकार व राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, दुधाला दर मिळाला पाहिजे, मोदी सरकार होश में आओ यासारख्या जोरजोरात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला.
आम्ही आमच्या पूनम गेट पुढं शहर काँग्रेस आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतकऱ्याच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा आंदोलन करत आहे. का बजेटमध्ये महाराष्ट्राला आणि शेत महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारचं एक चांगलं पॅकेज आम्हाला अपेक्षित होतं की आपल्या महाराष्ट्र शासनाला पूर्ण शेतकऱ्याला मिळेल. शेतकऱ्याला हमी भाव द्यावा, दुधाला हमी भाव द्यावा, योग्य असं रेट द्यावे. काही गोष्टी कांद्याबद्दलचं अनुदान अजून लोकांकडं लोकांच्या प्रतीक्षेत आहे, ते अजून मिळालेलं नाही. पीक विमाचा काही ठराविक पीक आहेत, ते सर्व पिकं समाविष्ट करावेत. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आमचे जिल्हा काँग्रेसचे दोन्ही अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नंदकुमार पवार साहेब, आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज इथं आम्ही आंदोलन केलं आहे. ह्याच्यावर ह्याच्या पुढचं दिशा आम्ही माननीय आदरणीय सुशीलकुमार शिंदे, आदरणीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या तो नेतृत्वाखाली आम्ही ठरवू आणि पुढचं नियोजन आणि करू आणि याच्या पुढं मोठं आंदोलन करण्याचं आमचं नियोजन आहे.
आज प्रदेश काँग्रेसच्या वतीनं जे आंदोलन झालं आहे, हे आंदोलन खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे आणि आम्हाला अपेक्षित होतं राज्याचं जे बजेट आहे, केंद्राचं जे बजेट आहे, शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी जे कर्जमाफी मिळायला पाहिजे अशी अपेक्षा होती, शेतकऱ्यांच्या वीज बिल माफ होईल अशी अपेक्षा होती. तेलंगणाच्या धर्तीवर तिथं तेलंगणा राज्याने पूर्ण शेतकऱ्याला कर्ज माफ केलं आहे, ही खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती. ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र पूर्ण महाराष्ट्रावर होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या व्यक्तीच्या वतीनं हे आंदोलन घेतलेलं घेतलेलं घेण्यात आलेलं आहे.